नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर उमेश. आजचा जो आपला विषय आहे की ज्याप्रमाणे आपण आपल्या फेसला डेली आपण मॉइश्चरायझिंग क्रीम लावतो किंवा आपल्या केसाला चांगलं मेंटेन ठेवण्यासाठी आपण कोणतंही एखादं ऑइल वापरतो आणि स्किन ग्लो करण्यासाठी आपण पूर्ण शरीरावर पण मॉइश्चरायझिंग क्रीम लावतो, त्याचप्रमाणे प्रॉपर आपल्या पेनिसची हेल्थ मेंटेन करण्यासाठी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे अल्फाजेन ऑइल. हे ऑइल कसं वापरायचं, याचे काय बेनिफिट्स आहेत आणि हे का सगळ्यात जास्त हॉट माझ्याकडे विकल्या जातं, त्याची आज मी तुम्हाला एक 4 ते 5 कारणं सांगतो की जेणेकरून प्रत्येकाने हे ऑइल वापरणं का बरं गरजेचं आहे, याच विषयी आपण थोडक्यात आज आपण माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सेक्सॉलॉजीची प्रॅक्टिस करतो. सेक्स काउन्सिलर म्हणून मी तुम्हाला काउन्सिलिंग करतो, सायंटिफिक इन्फॉर्मेशन देण्याचा नेहमी तुम्हाला प्रयत्न करतो आणि त्यामुळं खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा, जेणेकरून कुठं ना कुठं आपल्या समाजामध्ये चांगलं काम जसं माझ्या हाताने होईल त्याचप्रमाणे तुमच्या हाताने पण झालं पाहिजे, हीच माझी इच्छा असते. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया की अल्फाजेन ऑइल, हे अल्फाजेन ऑइल मी स्वतः माझ्या 40 वर्षाच्या अनुभवातून त्याच्यातले घटक मी स्वतः निवडून FDAकडून परमिशन घेऊन हे मी ऑइल तयार केलेलं आहे. अल्फाजेन ऑइलमध्ये प्युअर फॉर्ममध्ये अश्वगंधा ऑइल आहे, शिलाजीत ऑइल आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कवच बीज आहे, अकलकारा आहे आणि जीवनज्योत आहे. हे सगळ्यांचं मिश्रण करून जास्तीत जास्त बेनिफिट तुमचं कसं होऊ शकतं त्याप्रमाणे हे FDAकडून परमिशन घेऊन मी हे ऑइल बनवून घेतलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला मी खरं सांगतो की माझ्याकडं ऑनलाईन सगळ्यात जास्त विकल्या जाणारं प्रॉडक्ट जे असेल तर ते अल्फाजेन ऑइल. आणि 1 किंवा 2 बॉटल मागत नाहीत, याला परदेशातून पण मला खूप मागणी आहे आणि 10-10, 12-12 ऑइल ते मागून घेतात. तर मित्रांनो, का बरं हे ऑइल इतकं जास्त वापरतात? कारण मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की जसं स्किन ग्लो करण्यासाठी आपण मॉइश्चरायझिंग क्रीम वापरतो, त्याचप्रमाणे आपल्या पेनिसला ग्लो करण्यासाठी, तिथला रक्तपुरवठा वाढवण्यासाठी, तिथल्या रक्तवाहिन्यांना पौष्टिक म्हणजे तत्त्व देण्यासाठी ह्या ऑइलचा मी डेली तुम्हाला 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी मसाज करण्याचा नेहमीच सल्ला देतो. मित्रांनो, एक 5 ते 6 थेंब तुम्हाला स्प्रेसारखे याच्यावर तुमच्या इंद्रियावर टाकायचे आहेत आणि त्यानंतर 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी समोरच्या बाजूला ओढून थोडं मीडियम प्रेस करून जर तुम्ही मसाज केली तर इंद्रियाकडच्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्या फुलून जातात, तिथलं रक्त पसरून म्हणजे रक्तपुरवठा वाढतं. आतलं जे स्पॉन्जी टिश्यू असतं आपल्या पेनिसमध्ये, त्या स्पॉन्जी टिश्यूची ॲब्झॉर्बिंग, रक्त ॲब्झॉर्बिंग जे कॅपॅसिटी असते ती वाढवण्यास हे अल्फाजेन ऑइल नक्कीच तुम्हाला मदत करतं. दुसरी गोष्ट, वयामानाने आफ्टर the age of 45 जर तुमचं लिंग सुकळत असेल किंवा श्रिंकेज होत असेल तर त्यासाठी तुम्हाला 10 मिनटं सकाळी आणि 10 मिनटं संध्याकाळी ह्या तेलाने मसाज करणं अत्यंत गरजेचं असतं. मित्रांनो, हे 30 mlचं ऑइल मी बनवलेलं आहे. खूप चांगला ऑइल आहे. 999 फक्त मी किंमत ठेवलेली आहे. खूप स्वस्त आहे आणि आयुर्वेदिक शास्त्राच्या नुसार आणि माझ्या 40 वर्षाच्या अनुभवानुसार हे ऑइल मी स्वतः FDAकडून परमिशन घेऊन फक्त आणि फक्त माझ्या क्लिनिक येथील पेशंटसाठी हे मी तयार करून ठेवलेलं आहे. कारण हे मी कुठेही म्हणजे मेडिकल स्टोअर्सवर उपलब्ध करून दिलेलं नाही. तर मित्रांनो, खरोखर तुम्हाला प्युअर फॉर्ममध्ये चांगलं आयुर्वेदिक ऑइल तुमच्या इंद्रियाची मसाज करण्यासाठी, त्याची ग्रोथ मेंटेन करण्यासाठी, त्याची जाडी, लांबी, रुंदी मेंटेन करण्यासाठी जर तुम्हाला हे ऑइल पाहिजे असेल तर हे माझ्या क्लिनिकला उपलब्ध आहे, ऑनलाईन उपलब्ध आहे. तुम्ही केव्हाही तुम्ही मागू शकता, पण एक ऑइलची बॉटल न मागता, कारण याची 6 महिने मसाज करणं कमीत कमी गरजेचं असतं. म्हणून 6 बाटल्यांची तुम्ही जर ऑर्डर दिली तरच मी ऑर्डर पाठवतो. तर या 6 बाटल्यांची मसाज तुम्हाला 6 महिने एक बॉटल 1 महिना पुरतं, कारण 1 ml daily आम्ही तुम्हाला ॲडवाईस करतो. तर 6 बॉटल जर तुम्ही मागवल्या तर मी तुम्हाला घरपोच पण हे ऑइल पाठवू शकतो. धन्यवाद मित्रांनो.